साहेब नमस्ते, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संतोष बबन बोराडे, शिनोली.
गाव? निवडणुकांचं अ, निवडणुका लागल्यात सध्या या भागामध्ये, अ, काय चित्र आहे इकडे?
इकडचं चित्र नामदार सांगतील ते, दिलीपराव वळसे पाटील जे सांगतील तेच.
आता इकडे मग अ, त्यांच्याकडून लोकरे म्हणून उभे आहेत, ज्या मापोलीच्या सरपंच आहेत.
हो.
दुसरं तुतारीकडनं सरिताताई माळी उभे आहेत.
हो.
असं जर झालं, आता असं अशी निवडणूक होतीये आमने सामने, तर कसं होईल हे?
लोकरेताई विजयी होणार.
का बरं?
का बरं? साहेबांनी दिलेला उमेदवार आणि लोकरेताईचं पण काम चांगलं आहे, शांत स्वभावाचे आहेत, सर्वांना सांभाळून घेणारे आहेत आणि जे वळसे पाटील सांगतील तेच इकडे होईल.
म, पाठीमागील निवडणूक तुम्ही पाहिली असेल, फार कमी मतांनी अ, वळसे पाटील निवडून आले.
हो, आता काय ना, पवार साहेबांना सोडल्यामुळं लोकांचे, ज्येष्ठ लोकांचे, जरा वडीलधाऱ्या लोकांची नाराजी होती. आता परत पवार साहेबांनी सांगितलं एकत्र निवडणुका लढा, निश्चितच यावेळेस त्यातला फरक जी उणी होती ती भरून निघेल.
पण इकडे तुतारीची फार हवा आहे.
नाही नाही, हे काही साफ चुकीचं आहे. काय हवं वगैरे नाही.
अशा चर्चा आहे तुमच्या भागामध्ये, तुतारीची हवा आहे फार.
आता चर्चा होणारच आहे, चर्चेला काय.
इथला तरुण वर्ग जो आहे तो तुतारीच्या अ, सोबत आहे असं दिसतं.
नाही नाही, आमच्या गावात अजिबात नाही. तुम्हाला आमच्या गावाचा विधानसभेचा जर काही निकाल बघितला तर त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल का आमचा शिनोली का तरुण वर्ग किंवा आमचे ग्रामस्थ कोणाबरोबर आहेत ते.
पण त्यावेळेस मतदान फार कमी झालं ना या भागातून असं?
हो, झालं कमी. काही लोकांनी केलं, चुकीचे प्रचार केले, आरक्षण जाणार वगैरे, त्या त्या लोकांनी जरा त्याच्यामुळं लोकांनी विरोधात मतदान केलं, जास्त आरक्षण जाईल त्या गोष्टीचा जास्त प्रभाव झाला, त्यामुळे जरा मतदान कमी झालं साहेबांना.
हां, हां. संजय गवारी, त्यानंतर राजू घोडे आणि सोमा दाते असे उभे आहेत लोक. काही होऊ शकेल याच्यामध्ये?
याच्यामध्ये गवारे साहेबांचा विजय अनिश्चित आहे, त्यात काहीच अडचण येणार नाही त्यांना.
त्यांच्यावर फार नाराजी म्हणतायत मग.
नाही नाही, नाराजगी काय, कोणतरी काहीतरी बोलणारच आहे. तुम्ही जरा तिकडच्या भागात फिरले तर तुम्हाला कळत, गावरे साहेब एक शांत नेतृत्व आहे, कधी आवाज दिला तरी उभं राहणार नेतृत्व आहे.
ओके.
कुठलंही काम करून घेऊन गेले, आपला काय प्रस्ताव असं घेणे, व्यवस्थित समजून सांगणे, त्याचा पाठपुरावा करणे, कामाचा माणूस आहे. आणि ज्याला प्रशासकीय नॉलेज आहे, थोडक्यात कोणाला तरी द्यायचं निवडून पाच वर्ष त्याच्यात वाया घालवायचे, काही उपयोग होणार नाही. गावरे साहेबांनी काम केलेलं आहे, त्या यापुढे चांगलं काम करतील. शंभर टक्के त्या बोरघर गणातून गावरे साहेबांचा विजय अनिश्चित आहे.
पण त्यांना त्यांना पुन्हा दे- का द्यायचं असं पण चर्चा त्या भागात आहे, त्यांनाच का दिलं पुन्हा तिकीट असं?
ठीक आहे, ते आपण म्हणतो पुन्हा पुन्हा काय त्यांना द्यावं, तर त्याचं पण मागचं पण साहेबांचा काहीतरी विचार असेल. काम करणारा माणूस आहे, त्यातलं नॉलेज आहे. उगाच आता माझ्यासारख्याने उभं राहायचं, अजून त्यातलं काही माहीतच नाही आणि जायचं आणि साहेबांकडे तिकीट मागत राहायचं, काय अर्थ आहे त्याला? उद्या तुमची सर्वसामान्य जनतेची कामं पण झाली पाहिजेत ना.
बरोबर.
आता समजा एखाद्या ठिकाणी प्रस्ताव घेऊन जायचं, मंत्रालयात जायचं, मंत्रालयात जायचंच माहित नाही तर तिथं पंचायत समितीला उभं राहून करायचं काय मग सांगा तुम्हीच.
बरोबर. परंतु तसं जर पाहायला गेलं तर आता ते लोकरे जे आहेत अं, त्यांना पण त्यांच्या घरात तिकीट दिलं गेलं अशी एक चर्चा झाली. त्यानंतर संजय गवारी यांना रिपीट तिकीट गेलं हे पण चर्चा झाली. तर लोक खरंच म्हणजे ह्या लोकांना एक्सेप्ट करतील आदिवासी भागात?
हो हो, करणार करणार. साहेबांनी दिलेला उमेदवार आहे. आणि पहिली गोष्ट आमचं एक असं असतं, आम्ही यांना उमेदवार म्हणून बघतच नाही, आमचा साहेब हेच उमेदवार आहे. त्यामुळे शंभर टक्के आम्ही साहेबांनी जे उमेदवार दिले त्यांचं अहोरात्र काम करून त्यांना शंभर टक्के निवडून आणणार,
म्हणजे वळसे पाटील दिलेल्या माणसाला तुम्ही सपोर्ट करणार.
शंभर टक्के.
परंतु तुतारीची इकडे जी चर्चा आहे की बाबा अं, त्याच त्याच लोकांना दिलं जातं तिकीट वगैरे आणि नवीन चेहरे द्यायला पाहिजे वगैरे, अशा पण काही चर्चा आहेत.
हो, आहेत ना चर्चा भरपूर आहेत का, त्यांना त्यांना दिलं जातं. तुम्हाला मी आता गवारी साहेबांच्या बाबतीत सांगितले.
देवदत्त निकम यांची पण इकडे हवा आहे
नाही नाही, काय हवा बिवा नाही, ह्यावेळेस बऱ्यापैकी हवा निघून जाईल, काय हवा वगैरे काही नाही.
असं म्हणताय.
हो
त्यांनी पण तगडे उमेदवार दिले तिथं, सरिता माळी आणि अं, त्यांचा पण जनसंपर्क फार मोठा आहे सरिता माळी यांचा.
हो, असलं तरी मी तुम्हाला सांगतो की असणार आहे त्यांचं पण काय, ते त्यांच्यापर्यंत प्रयत्न करतील. पण आम्ही सांगतो की आम्ही जीवाचं रान करणार, साहेबांनी दिलेले उमेदवार आम्ही निवडून आणणार,
निवडून येतील हे?
शंभर टक्के निवडून येणार.
गवारींच्या बाबतीत काय सांगाल? आदिवासी भागात खरंच काम, तुमच्या ह्या भागात कामं झालीत का खरंच?
हो, शंभर टक्के कामं झाले साहेब. मी माझ्या शिनोले गावाचं जर सांगितलं, मी अडीच वर्ष उपसरपंच होतो. आत्ता आत्ता विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे.
हम्म.
तेरा ते चौदा कोटीची नामदारांनी कामं दिल्यात. आता तुम्ही जर गेले तर संरक्षण भिंत गावाच्या बाजूने तुटत चाललं होतं, नऊ कोटीची संरक्षण भिंतीचं काम चालू आहे साहेब.
अरे बाप.
दोन साखवचं आत्ता एक साखव काम पूर्ण झालं, एक साखवचं काम चालू आहे. जिथं भविष्यात कधीच रस्ता होऊ शकत नाही अशा ठिकाणी साहेबांनी आमच्या गावात रस्ते दिलेत. आमचं गाव शंभर टक्के नामदार वळसे पाटील साहेबांच्या मागे.
म्हणजे विकास कामं आहेत म्हणजे.
हो, शंभर टक्के आहे तो. विरोधकांचं मी तर म्हणतो याच्याद्वारे तर तुम्ही आमच्या शिनोलीतलं एखादं काम सांगा बाबा का आम्ही केले.
नाही, त्यांच्याकडे सत्ता नाही तर ते कामं कुठून करणार असा पण प्रश्न येतो ना.
अहो सत्ता काय काय असं काय म्हणतात, काय अजून किती सत्ता पाहिजे होती, सत्ता नाही असं काय म्हणतात तुम्ही?
आता तुमच्या भागात जे कामं झालेत वगैरे सगळे वळसे पाटील यांनीच केले म्हणायचं मग?
शंभर टक्के वळसे पाटलांनी आणि दादांच्या मार्फत आमच्या गावात दोन तीन कामं झाली. शिवाय दादांनी पण आमच्या गावात कामं केलेली आहेत.
केलेत का?
हो, केल्यात, दादांनी केलेली आहेत कामं.
ओके. संजय गवारी कामात कसे आहेत? म्हणजे तुम्ही कुठलं काम जर घेऊन गेला त्यांच्याकडे ते कसे होते?
शंभर टक्के रिस्पॉन्स देणारा माणूस आहे, कामाचा पाठपुरावा करणारा माणूस आहे आणि हा होईन तेवढे प्रयत्न करतो माणूस तो त्या कामासाठी.
लोक त्यांना साथ देतील ह्या भागातून तरी?
हो, देणार देणार. शंभर गरगानातून शंभर टक्के गवारी साहेबांचा विजय निश्चित आहे, काय अडचण येणार नाही त्यांना.
म्हणजे सगळे सीटं येतील असं म्हणणं आहे तुमचं?
हो, तिन्ही सीट येणार आमची, दोन्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद.